नमस्कार. 18 ऑक्टोबर 2025 मध्यरात्रीची वेळ असावी, साधारण 2:07. यासाठी की या तारखा रेकॉर्डवर दिसतात. 18 ऑक्टोबर 2025 रोजी माझ्या मेहनतीवर पाणी फिरवणे आणि मेहनतीची माती करणे यासाठीचा एक यशस्वी प्रयत्न केला गेला. लोक मला म्हणतात की कुलकर्णी एवढं चिडून का बोलता, तुम्ही फारच खोचक बोलता. वारंवार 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 माझ्या मेहनतीची माती करण्याचे उद्योग चालत असतील आणि ते ठरवून करत असतील तर काय बोलायचं? यूट्यूबवर स्ट्राईक टाकणे, बंद करणे असले उद्योग तुम्ही करत होतात, म्हणून या पाकिट पत्रकाराने लोकांकडे, जनसामान्यांच्याकडे हातपाय पसरून 4 रुपये मागितले आणि त्यातून एक मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केलं. स्वस्तात कसं होईल यासाठीचे प्रयत्न सगळे केले आणि वर्षभराची रक्कम एकदाच भरून सर्व्हरवर ते चालू केलं. लोकही विलक्षण, लोकांनीही यासाठी भरभरून सहकार्य केलं आणि जवळपास 4000 लोकांनी हे मोबाईल ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतलं. अँड्रॉइडसाठी केलेलं हे ॲप्लिकेशन आता iOSसाठी म्हणजे ॲपलसाठी सुद्धा सुरू करायचं याची प्रक्रिया माझ्याकडे सुरू होती आणि हे घडत असतानाच 18 ऑक्टोबर 2025 रोजी अचानक हे सगळं ॲपच बंद पडलं. या दिवशी एक मालवेअर अटॅक झाला. याद्वारे चोरून लॉग इन करून कोण्यातरी सायबर चोट्ट्यांनी माझ्या ॲप्लिकेशनच्या फाईल्समध्ये प्रवेश केला आणि असलेल्या सगळ्या फाईल्स डिलीट करून टाकल्या, व्हिडिओ डिलीट करून टाकले. आता त्यावर ताबा मिळवून अजून काय टाकलंय मला बघायचं राहिलंय, पण या सगळ्याचा ताबा घेऊन त्याला उद्ध्वस्त करण्याचं कारस्थान केलं गेलंय. मालवेअर अटॅक असा आहे की दुरुस्त करून जर पुन्हा सुरू केलं तर पुन्हा तो व्हायरस ॲक्टिव्हेट होईल आणि पुन्हा तीच सगळी प्रक्रिया करायला लागेल. असा सगळा तो अटॅक आहे.
काहीतरी कोणीतरी हिंदुत्वाची बाजू घेऊन बोलताय, वस्तुस्थिती समोर आणताय हे लक्षात आल्यावर तो प्रयत्नच बंद झाला पाहिजे यासाठी कांड करणारी माणसं वाढलीत. पण बरं आहे, मला माझा मोबाईल ॲप दुरुस्त करण्यासाठी, त्याला पुन्हा काम करण्यासाठी फार वेळ लागणार नाही आहे. ते गेलं असं होणार नाही आहे, ते आहे, ते ताब्यात राहणार आहे. त्याला दुरुस्त करून पुन्हा जगाच्या समोर आणायचं आहे. फक्त एक होतं की आपण जी मेहनत घेतलेली असते ना, ती मेहनत मात्र वाया जाते, खूप वाया जाते. कधी यूट्यूब चॅनलवर, कधी हिंदी चॅनलवर, कधी मराठी चॅनलवर, कधी डिवाइन चॅनलवर, तर कधी मोबाईल ॲप्लिकेशनवर, अशा स्वरूपाचे आघात आणून काय केलं जाणार आहे? मला अनेक जण प्रश्न विचारतात की म्हणजे प्रभाकर सोबतही हा विषय झाला एकदा, भाऊंसोबत होत नाही, माझ्यासोबत का होतं, अजून कोणासोबत होतं, का असं होत असेल? ह्याला एक सोपं कारण आहे. भाऊ तर्कांच्या आधारे मुद्दे पटवून देतात, मी पुराव्यांच्या आधारे त्यांचे मुद्दे निरस्त करतो. आणि जेव्हा पुराव्यानिशी मुद्दे निरस्त केले जातात तेव्हा राग अधिक येतो. म्हणून या लोकांचा माझ्यावरचा राग अधिक आहे. अजून कोणकोणते मार्ग अवलंबले जातील मला माहीत नाही. याआधी बरेचसे मार्ग अवलंबले गेले आहेत. मेहनतीची माती झाली आहे, पण माती झाली तरी त्याच मातीला घेऊन पुन्हा पुन्हा मूर्ती करायची ही आमची सवय आहे, हा आमचा स्वभाव आहे. रडत बसायचं नाही, लढत बसायचं, लढतच राहायचं आणि समोरच्याला निरस्त करायचं. ज्या माणसांना जाग करण्याचं व्रत, ज्या हिंदू समाजाला एकत्र करण्याचं व्रत आम्ही घेतलंय ते पूर्ण करायचं, या न्यायाने आमचं काम चालू आहे आणि त्या न्यायाने, त्या इच्छेने काम करत राहणार. सावरकरांचं छान वाक्य आहे ते, तुम्ही आलात तुम्हाला घेऊन, तुम्ही नाही आलात तुम्हाला सोडून, आडवे आलात तुम्हाला पाडून आम्ही चालत राहू. तुम्ही आमच्या मार्गात आडवं येत आहे, आम्ही तुमच्या मार्गात आडवं येत नाही आहेत. फक्त भ्रमजाल दूर करण्याचा प्रयत्न करतोय. तर एवढा राग येतोय माझा, एवढं माझ्या विरुद्ध षडयंत्र आखलं जात आहे. काय होईल, काय होईल? फार फार तर पुन्हा नव्याने सुरू करावं लागेल, हरकत नाही, पुन्हा नव्याने सुरू करू. 5-6 वर्षाची जी मेहनत अशी सहजासहजी नाही जाऊ देणार. आणि आता एक कळलंय की जेव्हा हे विषय मांडले जातात तेव्हा लोकांना ते आवडतात. या त्रासाला कंटाळून मोबाईल ॲप्लिकेशन सुरू करायचं ठरलं. 4-5 हजार लोक जोडल्या गेली, त्यावरही आघात आणलात.
त्यावरही अरे तुम्ही भीक माग्या, पीठ माग्या, पाकिट पत्रकार असं म्हणता, ते लांछन स्वीकारलं, त्याला कौतुक केलं त्याचं की लोक देतायत, आणि भीक मागून सुरू केलेलं हे माझं मोबाईल ॲप्लिकेशन त्यालाही संपवण्याचा प्रयत्न करताय. नाही संपणार, अजिबात नाही संपणार, हे लक्षात ठेवा. सर्वस्व झोकून देऊन, स्वतःला पूर्णतः झोकून देऊन यात पुन्हा कामाला लागू, पुन्हा उभं करू आणि लोकांच्या समोर येऊ, यात शंका नाही. मित्रो, अजून एक काही दिवस या मोबाईल ॲप्लिकेशनला रिकवर करायला लागतील, त्यानंतर पुन्हा हे रिकवर होईल, त्यावर आपण निर्वेदपणे हे बघू शकाल. विचार होता मोबाईल ॲप्लिकेशनला पैसे लावण्याचा, आता लावायचा नाही म्हणतोय, आता नाही. आता स्वेच्छानिधी, ऐच्छिक निधी हे डाउनलोड केल्यावर लोकांना वाटलं तर तिथं द्यावं असं एक टाकून तेवढंच करणार आहे. कारण आता कळलंय की हे लोकांच्यापर्यंत पोहोचतंय आणि अनेकांच्या पार्श्वभागाला मिरच्या लागतायत. तुम्हाला लागणाऱ्या ह्या मिरच्या आणि तुम्हाला उठणारा हा मूळव्याध असाच कायम राहावा यासाठी मोबाईल ॲप्लिकेशनसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट देऊन अधिक सक्षम करून, अधिक मजबूत करून पुन्हा येईल. तेव्हा लोकांचं सहकार्य तर मिळणारच आहे आणि त्यावरचा जोरसुद्धा अधिक असणार आहे, लक्षात ठेवा. नमस्कार.